नमस्कार मंडळी, मी नितीन मोरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे नितीन मोरे ब्लॉग्स. मित्रांनो, काल रात्री आम्ही निघालो होतो मुंबईवरून. आम्ही निघालो होतो 5 वाजता, सगळे तयार होऊन एक 8:30-9 वाजले निघायला. त्यानंतर आम्ही सकाळी 7 वाजता गावी पोहोचलो आहे आणि आत्ता सकाळचे 9 वाजलेत. आमच्या इथे आता चहाचा कार्यक्रम चालू आहे. त्यानंतर आता आजचा दिवसभराचा काय प्लॅन आहे ते बघूया. आता दोघं जण गेलेत फिरायला, त्यांचं कामच ते आल्याच्या नंतर नुसतं भटकंती करत असतात. शैलेश कधी घरी भेटत नाही, आम्हाला त्याच्या घरी घेऊन आला आणि हा स्वतः दुसऱ्यांच्या घरी गेलाय. बघूया आता किती वेळात येतोय. तोपर्यंत मस्तपैकी आम्ही ते गरमागरम चहा आले, चहा पिऊन घेतो.
तो धरणावर गेलाय, धरणावर सांगा माश्याचा.
हा
धरणावर गेलाय,
इथे हा बघा,
धरणावर माशासाठी गेलाय.
धरणावर गेलाय, धरणावर मासा नाही गेला.
हा घेऊन आलाय शिकारी करायसाठी, पण हा बघा ह्याची शिकार कोण करेल ह्यालाच कधीच कळणार नाही. <laughs> अरे अरे डरता क्यों है तो, त्याच्या जीवाला घाबरतोय. आशिष काय बोलतो?
चहा प्या.
आशिष कसं वाटतंय सकाळ सकाळ गावाला जरा?
हा सकाळची चहा, काळी चहा मुंबईला भेटत नाही कधी.
हो ना, काळ्या माणसांना काळी चहा सूट पण होते. चला मस्तपैकी चहा आहे. हा रोड आहे ना इथे, या रोडवरती सध्या मुंबई पुण्याच्या गाड्या जास्त फिरत असतात, त्याच्यामुळे रस्त्यावरती यायला बंदी आहे, कारण किती सुसाट येते ना काही सांगता येत नाही. जाताना दोन हाड तर नक्कीच मोडून जातील. हे बघा, हे आले, ह्यांचं गाव घेऊन झालाय. यांना हा आलाय मित्रांनो इकडे फिरायला घेऊन, आणि हा स्वतः एकटाच फिरतोय. ए बाबा जायचंय की नाही? तुम्ही फक्त टाइमपास करत बसा.
फ्रेश.
फ्रेश छत्री घे एक सोबत. नको छत्री नको, गाडी घेऊन जाऊया ना.
बाबा. जरा खुर्ची उचल इकडे.
नको काय उचलू?
ती खुर्ची जरा इकडे घे ना. ती बघ, खुर्ची खुर्ची.
गेला होतास कुठं? रेस होते का आज?
धरणावरती गेलो होतो.
तुला थारा नाही ना जरा अजिबात?
संध्याकाळी खाशील तेव्हा मस्त बोलशील माशासाठी.
काय मासा सांगितलंयस? मी खायतच नाही,
मग मग गप गप ये.
मला मासा आवडतच नाहीत. ए ऐक ना, ह्याचा फॉर्म भरलाय मी, ह्याला पाठवायचंय काय ट्रेनिंगला ह्याला?
हा कोणाला? काय?
त्याला शिकार आहे, ते शिकार करते.
पण त्याचा रिव्हर्स गिअर पडलाय, तो अडकलाय. ए बाबा जायचं की नाही?
चला.
का?
नाही नाही, चाय नाही.
कुठे जाऊया सर्वात अगोदर?
हा?
ए जायचं कुठे आता? कुंबळ्यात जाऊया ना?
कुंबल्यात जायचं. कुंबल्यात.
कोयते कशाला घेऊन गेला होतास?
आता कशाला आंघोळ करतोय?
शेतकरी माणूस आहे, शेतकरी.
अरे हो, शेतकरी असतो माहिती आहे. आकडी कुठं आहे?
तो कुठं आला आता? डायरेक्ट संध्याकाळी
आकडे आला तरी.
<laughs> 5 मिनिटात जातो संध्याकाळी.
आपल्या तर पट्ट्याला लावून ठेवा, आपल्या तर पट्ट्याला लावून ठेवा.
<laughs> चला पटापट जाऊया, 9 वाजले, 9:15 झाले. निघाले थोडा कुंबळ्यात जाऊन येतो. चिकन वगैरे घ्यायचंय पूर्ण. जरा माझी रेसिपी बघतात तर त्यांना चिकन खायची इच्छा झाली, सुका चिकन खायचं आहे, तर बघूया, जाऊया पटापट. टाइमपास करणे त्यांचा हात कोण धरणार नाही. काय शोधतो रे?
ठेवलं तर सामान टाकू.
काय घ्यायचंय? तयारी काय? लिस्ट काढली का आशिष?
आशिषकडे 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 लिस्ट वगैरे काय आहे तिला आशिषकडे आहे.
लिस्ट रेडी आहे. 3 किलो चिकन आहे,
काय काय? हा जरा आठवा एकदा परत काय काय घ्यायचंय तो.
3 किलो मसाला, 3 किलो चिकन,
3 किलो
3 किलो चिकनला 3 किलो मसाला लागेल.
3 6 किलो कांदे. कांदे नाही, कांदे आपल्या
हा जाळ नुसता, हा जाळ नुसता रात्रभर.
परवा शोधायला सुरुवात कर पुढच्या.
इयरफोन पण होता, इयरफोन पण होता.
हा?
अरे बापरे, मग काय आता सोने पे सुहागा.
अरे बारा सोन्याहून सोना, सोन्याहून पिवला झाला. अरे ह्याचा हा.
नाही नाही, उद्यापासून शोधायला घेईल, पुढच्या पिकनिकला भेटेल तुला.
शोधा लागा शोधा.
तर पुढच्या पिकनिकचा प्लॅन कर आता.
अरे उद्या फोन पण नाही उचलायचं हे गेल्यावर.
कोण तू?
आहे याला आशिष सांगतो हिशोब करायला.
हा अकाउंटंट आहे तो.
अकाउंटंट बसवायला लागला.
रस्त्याचं काम तुम्ही खोदा फक्त, अख्खा आयुष्यभर खोदा तुमचा.
परत लावा.
हा, आणि परत लावा, खोदायचा आणि परत तोडायचा. पाऊस काय दम टाकून टाकून येतोय नुसता. चला पूर्ण पावसाची मजा घ्यायला तर पावसात उतरा.
गवासला याचं बघू दे. चला.
हा नाहीतर दिवसभर आला नाही ना तर मग असेच राहाल, नंतर म्हणाल पाऊस नाही आला. चले त्यांना उतरायचं नाही वाटतं. इम्रान आहे की नाही? कुठे गेला? ओ इम्रान, जरा पाहिजे होता काहीतरी इथं. चिकन हो 3 किलो.
3 किलो गावाला मुंबई कसं
काय बोलतोय? पाऊस बघ किती.
फक्त मसाला घेऊन ये.
काय घेऊन येऊ?
मसाला.
मसाला? हा मग तोपर्यंत एकाने थांबा इथे. हा हा 3 किलो चिकन काढा. हा बोटी जरा बारीकच करा, एवढी जास्त पण जाडी नको. <clears throat> गावाला भाजी घ्यायला आलो, गावाला भाजीचं बघा. टोमॅटो गावाला कसे आहेत,
ना ते तिकडूनच गेले, तिच्याकडे तरी बरे आहेत.
हा हे बघ.
पूर्ण खराब आहेत टोमॅटो. लिंबू पण पूर्ण सुकलेत.
कोण येत नाही आपलं गाव.
गावाला गावचं मार्केट असं इथे पण तशीच आहे. म्हणजे एवढं काय भाजीमध्ये गावाला भाजी कमी येते काय? सगळीकडे टोमॅटो एकदम असे चिमालेत. घे जरा चांगले चांगले काढ, अर्धा किलो जा.
अरे तुम्हाला आणले कशाला?
सवय आहे ना.
नाही, मला जाऊ नाही.
हा जा, चांगले चांगले.
हे अर्धा किलो.
अर्धा किलो.
अर्धा किलो काढ. टोमॅटो, लिंबू नाही आहेत.
असं लाल लाल काय.
आताच लागतील ना आता.
चल रे, हिशोब नंतर कर. अकाउंटंटचा लॅपटॉप तर बघ. अहो, वडापाव आहे की का मेदू वडा आहे? द्या एक 20-25 वडापाव द्या. बस होतील ना?
बस झालं.
किती रे? 20-25?
मग काय चिकन कुठे टाकायचं वडापाव खाल्ल्यानंतर?
20-25 नाही, त्यात अर्ध मेंदूवडा आहेत.
हा,
मेंदू.
सुकी चटणी नाही.
आणतो 2 मिनिटं. जरा वजन कमी झाला असता.
ये चला पोरांनो, पटपट वडापाव खाऊन घे.
मस्त.
आता डायरेक्ट उद्या जेवायचा.
हो, काम चालू.
चिकन कितीचा माहिती आहे काय? अरे एक किलो बिर्याणी आली असते बाहेरनं.
बिर्याणी बनव ना,
840 रुपयाचं चिकन घेतलेलं आहे फक्त.
बिर्याणी बनव ना.
हा नाही, बिर्याणी नाही बनणार तो, नाहीतर काय ते उगाच खेळ नको. बिर्याणी नको नको.
टाकेल.
म्हणजे 840 रुपयाचं चिकन, 250 रुपयाचा मसाला.
मग कमीच घ्यायला लागेल. थोडा कमी पोट भरेल.
इम्रानला बोललो असं बिर्याणी बनवून दिला असं त्याने एक तासात. हे चला बसा, काय लेट करताय?
पाठी ठेवू द्या. अजून चालू नाही मात्र. गाडी चालू पाहिजे.
जेवण बनवायला जागा शोधतायत. जागा आहे ना रे? किती लांब आहे इथून?
काय 2 एकरचा प्लॉट घेतला हो.
अरे मला घे छत्रीत. रानात गेलो होतो, तिकडे पाऊस भरपूर आहे. वाड्यामध्ये गेलो होतो. वाड्यामध्ये जास्त अडचण आहे, त्याच्यामुळे बनवला आहे थोडासा. एवढासा साप दिसला होता, त्यामुळे बोललो मरू तेवढं रिस्क नको.
ये चले ये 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 चले ये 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 पाय
एक दिवसासाठी आलोय, लफडी नको उगाच. कामाला माणसं लावलेत आता, 3 माणसं सध्या कामाला आहेत.
तयारी चालू आहे.
बस बस.
<laughs> लसूण सोल्या,
हा
हा कोथमीर सोल्या, हा खाटीक आणलेला आहे.
मकबूल बाय, मकबूल बाय.
खाटीक हा? हे कुणाचं रे तांगड्या एवढ्या?
केवढं ठेवलं?
त्या असं भाजायला ठेवलेल्या, म्हणजे पावसाने गडबड केला ना, मस्तपैकी शिगावरती लावले असते. आणि हा भाष्या हा खायला माणूस आणलेला आहे.
टमाटे आहे,
हा हो, याचे टोमॅटो आहेत ते मस्तपैकी बारीक बारीक चॉप कर. ठीक आहे.
काढ सगळे बाहेर. तू चॉप कर.
मी चॉप करू?
मला चॉप येत नाही. मी आज कचरा टाकतो पिशवी, म्हणून ते पिशवी खाली करायला सांगतो.
काय गावाला भाजी नाही भेटत आहे, भाजी एवढी महाग आहे गावाला.
नरम
आणि एक काय सर्व सुकलेली भाजी आहे. लसूण बरीच घेतलेस रे.
लसूण सुका मी लसूण आहे का तो मजा आहे. कधीची बोट आहे का नाही त्याच्यात काय?
हा असा बघितलंस काय कधी कामगार मांडीवर घेऊन
बारीक केलं.
हा
सोलतोय?
बारीक केलाय. काय
बघूल बाय,
एकच एक कलेजी आहे आणि एकच
मकबूल चिकन वाले.
कलेजी भाजतो मस्तपैकी चुलीत, साईडला ठेव.
छोटा आहे. हे बघ, हे बघ, साईडलाच काढला.
हा मग चिकन वाले
मकबूल चिकन वाले.
मकबूल की मजबूर, मकबूल मजबूर हो गया अभी.
मकबूल
मजबूरी चिकन वाले.
ये मजबूर भाई है. ठीक आहे, चल मी हे कापतो पटापट.
दही कशाला पाहिजे आपल्याला?
ना का अजून हे करू, आधी पण हे करू,
हा बारीक कर
ग्रेव्हीला
का बारीक करू,
दही ग्रेव्हीला ह्याला मॅरिनेशनला काय. हा बारीक कर, हा बारीक कर,
हे बारीक करू.
पाणी आहे त्यात.
काढून आण पाहिजे. मकबूल भाई काम ऐसा नहीं चलेगा,
पाणी जमा होणारच आहे.
मजदूर भाई बोलेगा ना.
ते असा अक्का बडा घ्यायचा पाहिजे टमाटे.
मोठे लोक काम करतो
ती मॅश होतील पूर्ण.
पहिला आम्हीच करायचं हो,
नवीन चालू होतं काय?
लिंबू काप जरा,
सगळेजण ते पण आम्ही रांगायला जाऊ, 6-7 जण होतो तरी पण.
लिंबू कापून दे मला, लिंबू जरा आताच पाहिजे म्हणजे काय.
आताच पाहिजे.
मकबूल भाई
मजबूर भाई.
वो मजबूर भाई हो गया.
तुम्हारे साथ रह के मैं मजबूर हो गया.
हे अशीच बॅटरी दिल्यास
अरे
बेटर.
नाही दिला तुला तुझ्याच ठेवला आहे.
हा, समीरचे हात दुखलेत चॉप करून करून. काय राहिलंय आता शेवटची?
झाला आता संपला.
कोथिंबीर.
कोथिंबीर
कोशिंबीर नाही, कोथिंबीर.
कोशिंबीर
कोथिंबीर बनवायला
शेफ पिसाळलेत नुसतं. काय शेफचं काय
धावताय तुम्ही.
दिसते दिसते धावत्या धुरांडीमध्ये.
नुसतं उकडी चुलीवरती.
आणि इकडं चुलच नाही,
धुराटली आहे.
हा
इकडं.
बघा ह्यात काय आहे?
बस
तो जरा काढ.
धुराने मारायला झालंय.
अरे तो धूर इथून जातो आणि इथून परत येतो असं वाटतं तो बघ.
तसंच आहे. हा काय
चुलीवरचं जेवण खायचं होतं ना, डोकं दुखायला लागला माझा,
आणली आहे ना गोळी,
खायलाच लागणार आहे.
म्हणून एक्स्ट्रा आणले, सहा आणले का?
अच्छा खायला लागलाय.
हिल घ्यायचं ना हिल.
काय खायचंय? फील फील
फील घ्यायच्या चक्कर फील निघालाय.
धूर पूर्ण डोळ्यात जातोय. शैल्याचं बनला काय? हो शैल्या, तुझं काय बनलं काय? तू त्याला सोडून काय येतोस पण?
Work in progress,
आई आहे ना.
मला बोलला स्वतः बनवतोय आणि तिकडे कामाला लावलाय माणूस.
work in progress.
कलेजी काढून ठेवले.
पेटे गेले आतमध्ये.
कुठे आहे? पेटा होता काय?
पेटे पण हा मग होते ना.
राहू दे.
पेटे तू घेतले असतील. पेटे त्या ह्याच्यात सुक्यामध्ये गेले. प्लेटीत होते.
जर मला पकडा.
हो, असंच खायचा. भाताव काय मग?
पाणी टाकलं.
हे भाताव काय?
कलेजी टाकते.
कलेजी कलेजी भासतोय, पण ह्याला निकारे पाहिजे आतमध्ये. निकाऱ्यावरती टाकलं असतं ना चांगले भाजले असते.
एंडिंगला ठेव ना.
एंडिंगलाच ठेवायला पाहिजे होता.
ज्या बाहेर नंतर.
थांब, भासतो त्यांना साईडला घेऊन निकारे. थांब, इथे मांजरांचा भरोसा नाही. एंडिंग ते एंडिंग करतील त्याची. तो कधीपासून वाटच बघतोय उचलायला इथे. खाणाऱ्यांची मजा, बनवणाऱ्यांचा बघ घंटा निघाला इकडं.
मग
हाताने बोटा चुकून खातील.
दाखव जरा काय झालं तर बघू दे.
हा हा काय बघतोय बघ.
जरा बाजूला कर, बघू दे. अरे दाखव, कलेजी भाजली बरं जरा.
कलेजी कलेजी भाजतोय.
भाज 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 भाज,
अगं बाई बघ पडली कुठं.
चांगली भाज.
झाली म्हणजे काय?
काढ काढ जरा, हे कोण नाही तोपर्यंत.
नाही, सर्वांनी थोडं थोडं.
आपण जास्त खाऊया ना, पण आपण जास्त खाऊया ना आपण.
हा माल भेटत नाही मुंबईला. बनवणाऱ्याचा वाटा, बनवणाऱ्याचा वाटा घ्यायला पाहिजे बाबा. ही त्याला पे धुवून घे ही प्लेट.
काय असू दे, काय नाही, चांगली. कलेजी काढल्या चुलीतून भाजून मस्त पैकी.
ह्याला जरा चमचा मारतो आणि जरा तुझा काय चाललंय बघूया. चल जरा बघू दे काय केलं तिकडे ते.
झाला माझा आता होईल. वरती म्हणजे तर्री येते.
तरी येईल ती आता.
येईल ना?
ए बघा,
हो क्या?
तुम्हाला कलेजा माझा काळीज आणलाय भाजून तुम्हाला. याला बोलू प्लेट बदल, त्या प्लेट वर घेऊन जा.
हा काय तो नेटवर्क चालतो का बरोबर?
बघ एकटी गेली.
अजिबात नाही रे.
मध्ये मध्ये येतो.
ह्याला बरं आहे, दरवाजात गाडी आहे.
मग
ह्याला बघून बघ कसं वाटतोय. बघून भारी वाटतोय. टेस्ट कशी आहे ती खाल्ल्यावरती समजेल आता.
हो जाते.
हे बघ
1:30 वाजता आलो.
आता ते बघ, फोन पण आहे वरती, दुसरा पण काम चालू आहे.
अरे ह्याचा काहीतरी घ्यायचं आहे ना, स्प्राईट घेतलं. स्प्राईट आहे ना, हे स्प्राईट दे अर्धा लिटर.
तर एक फाईट दे.
ए पण एकच थैली दिसली.
कसली?
आता ब्लॉक चालू आहे ना म्हणून सांग बोलत नाही.
<laughs> एकच आहे रे. शैला चल, झालंय सर्व तयारी, पटकन निघा.
नाही.
पाऊस यायच्या अगोदर जागा स्पॉटला.
ए नितीन, आशिष, आशिष पुढे बस जा.
पुढे बसणार नाही का?
आशिष
हा
हा, आता पुढे बसायला नाही तुला.
तूच बसला आता कालपासून.
आम्ही झाडा होता.
<laughs> मग त्याला फोन करतो आता वरती जाऊन.
सहा बाटल्या होते. कपडा कुठे गेला तो?
पहिला बेल लाव. कोणाचा बेल बा? टँक
बेल नाही, 2 रुपयांचा आहे.
जवळ
किती प्लेट घेतल्यास? 5 माणसांना तीनच ताटा.
तीनच आहे.
बाकी दोन टोप आहेत.
टोपात जेवायचं,
चल परत आहे एक.
परातीत पण जेवायचं. काय पाहिजे?
मोबाईल नाही घेतला कोणीच.
चालता हो.
मोबाईल काय करायचे आता? मोबाईल नाही वापरायचे
हा
आता, आपण फील घ्यायला चाललोय.
आता वॉकी टॉकी बोलणार तो डायरेक्ट. मोबाईल काय?
तू रेकॉर्डिंग काय स्वतःचे घेतले दोन्ही.
गाडी सावकाश घ्या.
काय माझं काय घेतलंय? माझा फोन गाडीतच आहे.
तरी विचारतोस ना
किधर से जाने का?
ये बाबा, मला वाटलं सांगा का.
सीधा.
आज शक्ती तुला इकडे वाटतं. हो शैल्या,
बढिया.
बढिया, सब बढिया.
ग्लास किती आहेत?
ए केळीची पानं काढ जेवायला. केळीची नाही, ती चवीनीची आहे वाटतं. ओ तात्यानो, कवाल तोडा आले हो. अरे हात्यार बघून तो का घाबरतील आधी तुझा. <laughs> दाखव इकडे काय आहे तो.
हा काय
हा पलीचा घेऊन आलाय घरात ना. काय मग
तो बसेल एवढा, हा बसेल एवढा.
मजा येते ना तुला गावाला यायला सारखा? महिन्यात ना 4 वेळा तरी पळतोस ना गावाला
गावाशिवाय काय आपला
तू. तुझंच नशीब चांगलं आहे.
काय आहे तो इकडेच आहे.
हो हा काढ, सर्व काढ, 5 पानं काढ बाबा.
एक कॉलर पलीचा
शैलेला असा पण टेन्शन आला होता, ताट घरात नेऊ का नाही? ताट गाडीत ठेवून दे पहिले तुझी.
कशाला पाहिजे आता जेवताना हे काढ ना,
हा
आता कशाला काढतोय सगळं?
राहू दे.
आबा आला, आबा आला.
हा बघ
हा बघ केवढा आला तो.
चला गाडीत,
नंतर फाडून काढतो.
<laughs> चला गाडीत.
चला गाडीत.
गडबड झाली गडबड. पाऊस इतका आला, एकान पण छत्री घेऊन नाही आला, सर्व नाचत आलेत.
अरे बाटल्या काय करायचे?
तो पण टोप घ्या आता. तो काय
<laughs> राहू दे, राहू दे तो.
आता झाकण पडला ना तर सगळा तुंबून येईल तिकडं.
बाटल्यांना काय होणार आहे?
<laughs>
एकदा पुढ्यात राहिला असता त्यापेक्षा.
आता लागेल बाटल्या.
प्लास्टिकच्या बाटल्या पण घेऊन आला तो उचलून पाण्याच्या.
ए इकडं आणतो, इथं आण. बाटली द्या इकडं. काय राहू दे, राहू दे, ये चल सोड,
हा बंद कर रे.
काय करतो विचार.
राहू दे, ये ये.
आता तोडू.
पाऊस बघ कसला आलाय तो.
फील घेता फील.
फील.
फील पाहिजे ना, फील.
फील झाला.
आम्हाला फील घ्यायचा आहे रानातला.
अरे मी तुला बोल ह्याला बाहेरच ठेवू ना इथे दारात.
नाही तर आता खाऊया.
हा मग खायसाठी काढून घे आणि उलटा करून ठेवूया ढाकण, जाणार नाही.
संपल. अरे त्यापेक्षा
अरे मी काय बोलतो, टोप उलटा करून ठेवा.
अरे इथे काल काय
हा
टोप उलटा करून ठेवला.
मी तुझ्याकडे
झाकण पडलं ना,
झाक
करून ठेवलंय.
झाकण पडला तर झाला सगळा.
वाढला पण दाखवायचा होता ना.
त्याचे पाऊसच एवढा आलाय ना की ते झाकण त्या ह्याच्यानं पडला नाही पाहिजे फक्त.
त्यावरती फक्त लक्ष ठेवा.
अरे माझ्या रस्सा चाकला पण नाही रे केलेला.
तो बघा, तो टोप तिकडेच आहे अजून, पावसात पडलाय तो तिकडेच ठेवून आलेत.
एक टोप तिथे आहे बघा समोर. हा इकडे समोर. आणि एवढा पाऊस आलाय, सर्व जेवण थंड झालंय.
तर आम्हाला फील घ्यायचा आहे.
हा हे कुणाचं काढतोयस?
मी तरी बोललेलो बाहेर घरी जेवूया,
अरे घरी काय जेवायचं? घरी काय रोज जेवत नाही?
जेवायला घरी गेलो असतो.
हा
हा कोंबडीचा खाल्ला तो आता.
कोंबडीचा दिल काढलाय.
चला मित्रांनो, कालची व्हिडिओ अर्धवटच राहिले. काल काही आम्हाला रानात जाऊन जेवायला मिळालंच नाही, कारण पाऊस इतका आला ना की पावसाने सर्व वाट लावून टाकली. त्यामुळे आम्ही रात्री घरी आल्याच्या नंतर जेवलो आणि बाकीचं मग आम्हाला रात्र खेकड्यांसुद्धा जायचं होतं, पण पाऊस खूपच होता, त्यामुळे खेकडीसुद्धा राहिली, काहीच नाही जमलं. तर कालची व्हिडिओ तेच संपवूया, बघूया आज काय करायला मिळतंय ते. तर चला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही बघा, ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.